Shree Swami Samarth. पितृपक्ष कथा. सीतारामपूरमध्ये दोन भाऊ राहत होते. त्यांचे आई वडील मृत होऊन खूप वर्ष झाली होती. मोठा भाऊ शहादू खूप श्रीमंत होता. त्याच्याकडे खूप जमीन जुमला होता. लहान भाऊ महादू मात्र खूप गरीब होता. त्याच्याकडे तर रोजच्या खाण्यापिण्याचेही वांदे होते. तो कसाबसा आपला आलेला दिवस ढकलत होता. शहादूच्या पत्नीला संपत्तीचा खूप गर्व होता, तर महादूची पत्नी मात्र अत्यंत साधी मनाची होती. अनंत चतुर्दशी झाल्यानंतर भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षात पितृपंधरवडा आला. तेव्हा शहादूच्या पत्नीने त्याला सांगितले की आता पितृपक्ष सुरू झालेला आहे, तर आपल्याला पितरांचं श्राद्ध केले पाहिजे. तेव्हा शहादू म्हणाला, हे व्यर्थ कार्य आहे, यासाठी उगाच पैसा व वेळ खर्च करून काय फायदा, उगाच काहीतरी बडबड करू नकोस. परंतु त्याच्या पत्नीला त्याला समजावले की आपण जर पितृपक्षामध्ये पितरांना जेवू नाही घातलं तर आपल्याला गावातील लोक नावं ठेवतील, त्यामुळे आपल्याला पितृपक्षामध्ये पितरांना जेवू घातलं पाहिजे. पण यात तिचा दुसरा हेतू देखील होता, तो म्हणजे तिला आपल्या माहेरच्या लोकांना मेजवानीसाठी आमंत्रित करण्यासाठी ही संधी योग्य असल्याचे वाटत होते. मग ती म्हणाली, तुम्ही कदाचित मला त्रास नको म्हणून असे म्हणत असाल, पण मला यात काही त्रास होणार नाही. मी महादूच्या बायकोला बोलावून घेईन, दोघी मिळून सर्व कामे करून घेऊ. त्यानंतर तिने शहादूला म्हणजे आपल्या माहेरी निमंत्रणासाठी पाठवले. दुसऱ्या दिवशी तिने महादूच्या बायकोला बोलावले. आपल्याला बोलावले म्हणून महादूची पत्नी पहाटेच आली आणि कामाला लागली. तिने स्वयंपाक तयार केला, अनेक पदार्थ केले. मग सर्व कामे उरकून ती तिच्या घरी आली आणि तिलाही पितरांचे श्राद्ध तर्पण करायचे होते. यावेळी शहादूच्या पत्नीने तिला थांबवले नाही ना ती थांबली. लवकरच दुपार झाली. पूर्वज जमिनीवर उतरले. शहादू महादूचे पूर्वज आधी शहादूच्या घरी गेले. तेव्हा त्यांनी पाहिले की त्यांच्यासाठी इथे काहीही नव्हते. शहादूच्या पत्नीच्या घरचे सर्व लोक तिथे जेवणामध्ये व्यस्त होते. निराश होऊन ते महादूच्या घरी गेले. पण बिचाऱ्या महादूच्या घरी तर काहीच नव्हते. 18 विश्व दारिद्र्य असणारा तो महादू उदास बसला होता.
त्याने पूर्वजांच्या नावावर अगियारी दिली होती. पूर्वज त्यांची राख चाटून भुकेने नदीकाठी गेले. थोड्या वेळाने सर्व पूर्वज एकत्र आले आणि आपापल्या श्राद्धाची स्तुती करू लागले. शहादू, महादू यांच्या पूर्वजांनीही त्यांच्यासोबत घडलेले सर्व कथन केले. मग सर्व इतर पितरांना त्यांना बोलू लागले की जर महादू सक्षम असता तर त्यानं तुम्हाला जेवायला दिलं असतं, पण त्यांच्याकडे काहीही नव्हतं, म्हणून त्याने निदान तुमच्या नावाने अगियारी तयारी केली. पण ज्याच्याकडे सर्व काही होतं त्याने मात्र तुमच्या नावाने काहीही केलं नाही, तुम्हाला घास अगियारी ठेवला नाही. मग ते विचार करू लागले की महादूकडे धन धान्य असतं तर कदाचित त्यांना उपाशी राहावे लागले नसते, पण महादूच्या घरी भाकरीही खायला नव्हती. हा सगळा विचार करून त्यांना महादूची दया आली. अचानक ते गाणं म्हणत नाचू लागले. महादूचं घर धनधान्य आणि संपत्तीने भरावे. संध्याकाळ झाली होती. महादूच्या मुलांना खायला काही मिळाले नाही. बिचारी पोरं रडत रडत आईकडे आली. त्यांनी आईला सांगितले, आम्हाला भूक लागली आहे, आम्हाला काहीतरी खायला दे. आज लोकांच्या घरी पंचपक्वान्न बनले आहेत, आम्हाला पण ते खायचे आहेत. तेव्हा त्यांना टाळायचे म्हणून महादूची बायको म्हणाली, जा, कुंड अंगणात उलटे ठेवले आहे, जा उघडून जे मिळेल ते वाटून घ्या आणि खा. मुलंही आनंदाने तिथे पळत गेले. त्यांना वाटले आईने खरोखर काहीतरी छान बनवलेले आहे. मुलं तिथं पोचल्यानंतर काय बघितलं की टाकी धनाने भरली आहे. ते आईकडे धावत धावत आले आणि सर्व काही सांगितले. अंगणात आल्यानंतर महादूच्या पत्नीने हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तिलाही आश्चर्याचा धक्का बसला. अशा रीतीने महादू श्रीमंत झाला, पण पैसा मिळावा तो अहंकारी झाला नाही. दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आला. श्राद्धाच्या दिवशी महादूच्या पत्नीने 56 प्रकारचे पदार्थ बनवले. ब्राह्मणांना बोलावून श्राद्ध केले, भोजन केले, दक्षिणा दिली. सोन्या चांदीच्या भांड्यामध्ये भाऊ बहिणीला जेवण दिले. यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी होते. अशा पद्धतीने जे कोणी आपल्या पितरांसाठी दानधर्म करतात त्यांच्या जीवनात सर्व सुख, दुःख, दारिद्र्य निघून जाते. त्यांचे पितर त्यांच्यावरती संतुष्ट होतात. या कारणामुळे पितर होतात नाराज. पूर्वजांनीही त्यांच्या वंशाकडून आदर हवा असतो. धार्मिक मान्यतानुसार जेव्हा एखाद्या प्रिय व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा तो पितृदेवाचे रूप धारण करतो आणि त्यांच्या वंशाचे रक्षण करतो. पण वंशाने त्यांची पूजा केली नाही किंवा त्याचा तिरस्कार केला तर त्यांना राग येतो, त्यांना वाईट परिणाम मिळतात. अशा परिस्थितीत ते सूचित करतात की पूर्वज त्यांच्यावर नाराज आहेत. मुलांच्या सुखात अडथळे. असे मानले जाते की वडीलधारे नाराज झाले असतील तर मुलांच्या सुखात बाधा येते. जर एक मूल असेल तर ती तुमची प्रतिस्पर्धी असेल. तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागेल. विवाहात अडथळे. असे मानले जाते की पितरांच्या नाराजीमुळे घरातील कोणत्याही मुलांचे लग्न होत नाही आणि विवाह झाला तरी वैवाहिक जीवनात अडचणींचा सामना करावा लागतो. कामात अडथळे. असे मानले जाते की जर तुमच्या कामात अडथळे येत असतील आणि कोणतेही काम यशस्वी होत नसेल तर ते पितरांच्या नाराजीचे किंवा पितृदोषांचे लक्षण आहे. भांडणे होणे. शास्त्रानुसार घरामध्ये वारंवार भांडणे होणे हे पितृदोषाचे कारण मानले जाते. आकस्मिक नुकसान. असे मानले जाते की पूर्वज नाराज असतील तर जीवनात अचानक मोठे नुकसान सहन करावे लागते. आर्थिक अडचणींचा सामना देखील करावा लागतो. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्याचे उपाय. पितृदोषामध्ये दान करावे, गाईला दान करावे, इतरांच्या शांतीसाठी विधी करावेत आणि कावळ्याला अन्न द्यावे. Shree Swami Samarth.